श्रीरामपूर परिसरात बनावट विदेशी मद्यावर राज्य उत्पादन शुल्क कोपरगाव विभागाने कारवाई करत लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. प्रमोद सोनोने, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क अहिल्यानगर, प्रवीण कुमार तेली, उपअधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पहाटे 4 वाजता आरोपी पोपट भास्कर पवार, राहणार आशीर्वाद नगर, काळे वस्तीजवळ, वार्ड नंबर 1, श्रीरामपूर याच्यावर कारवाई करत त्याच्या ताब्यातून एक होंडा कंपनीची शाईन दुचाकी, बनावट विदेशी मद्य, ज्यामध्ये बनावट विदेशी दारू 180 मिली मापाच्या Imperial Blue, Royal Stag whisky, OC Blue whisky व मॅकडॉल नंबर 1 व्हिस्की विविध बॅच क्रमांक असलेल्या असे एकूण 169 बाटल्या, बनावट बुचे, मोकळ्या बाटल्या व इतर साहित्य असा एकूण 1,40,585 किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. सदर आरोपी वापरलेल्या बाटल्यांचा पुनर्वापर करून त्यामध्ये बनावट व आरोग्यास अपायकारक मद्य भरून त्यावर पुन्हा बनावट बुचे लावून त्याची विक्री इतर इसमांमार्फत करत होता. सदर आरोपीस न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तसेच विविध कलमांन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई SS हांडे, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क कोपरगाव विभाग व अनुप कुमार देशमाने, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक RB Gaikwad, KM Sule, Sayali Gawade, सहाय्यक दुय्यम निरीक्षक SS Garale, जवान प्रमिला कासार, UG Kale, SA Batule, OB Palve, जवान चालक SM Kasule यांनी सहभाग घेतला. राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की मद्य खरेदी करताना किंवा पिताना दुकाने किंवा हॉटेल शासकीय परवानाधारक असल्याची खात्री करून घ्यावी. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी युनुस इनामदार.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.